Ladki Bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त आता हे काम करायचं आहे. डायरेक्ट डिपॉझिट तुमच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होणार आहेत. त्या संदर्भात आपण एक मोठी अपडेट, नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना खात्यामध्ये जे पैसे आहेत ते तुम्हाला सहा हजार रुपये कसे मिळणार आहेत आणि सर्वच लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत का, जी संपूर्ण जी माहिती आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळतील का? बघा, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, शिंदे साहेब आणि जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांनी तिघांनी बैठक करून निर्णय घेतलेला आहे. काय काय महत्त्वपूर्ण निर्णय आहे तर बघा, ज्या ज्या महिलांचं अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, बघा ज्या ज्या महिलांचं अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ते एखादी प्रायव्हेट जॉबवर असतील किंवा सरकारी नोकरीवर असतील तर त्यांना त्यांचं वार्षिक उत्पन्न जे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे पर म्हणून त्यांना अपात्र करण्यात आले, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे आणि भरपूर अशा काही महिला आहेत की त्यांनी दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत आहे, संजय निराधार गांधी योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा आणि अशा भरपूर काही योजना आहे की त्याचा लाभ ते घेत आहेत. परंतु बघा, शासनाचा एक मुख्य उद्दिष्ट सांगतो मी तुम्हाला, ज्या ज्या लाडक्या बहिणी खरोखर आर्थिक परिस्थितीतून कमजोर आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, अशा लाडक्या बहिणींना फक्त जे सरकार आहे ते पुढे एकवीसशे रुपये देणार आहे. बघा, त्या संदर्भातच त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे की सर्व लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते वेळेवर अकाउंटवर जमा व्हावेत यासाठी मोठे प्रयत्न सरकारचे सुरू आहेत. बघा, आता तुमचा तीनशे चौदा कोटीचा जो चेक आहे, सॉरी तीनशे चौवेचाळीस कोटीचा जो चेक आहे तो कोट तो म्हणजे तो जो तुमचा चेक आहे तीनशे चौवेचाळीस रुपये कोटीचा, तर तो त्या चेकवर त्यांनी सही केलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ही ट्रान्सफर झालेली ही रक्कम बघा, डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना दोन दोन तीन तीन हप्ते अजून आलेले नाहीत. कोणाला कोणी म्हणत आहे की आम्हाला जूनचा पण आलेला नाही, जुलैचा पण आलेला नाही, ऑगस्टचा पण आलेला नाही, तर त्यांनी तुम्ही एक काम करा, फक्त तुमचं जे bank bank Aadhaar card bank खात्याशी लिंक आहे का ते तुम्ही व्यवस्थित चेक करा. म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी सीडिंग आहे का हे तुम्ही चेक करा, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये आले का नाही हे समजेल. ठीक आहे, तर ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. बघा, तर पुढे अशा काही लाडक्या बहिणी आता त्यांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. बघा, आता ज्या खरंच लाडक्या बहिणी आहेत की जे मोलमजुरीचं काम करता, घरगुती जे धुनीभांडी करण्याचं काम करता, अशा काही ज्या महिला आहेत त्यांनाच आता पुढे एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे तो शासन देणार, एकवीसशे रुपये त्यांना मिळणार आहे. आता सव्वीस लाख ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, बघा लाडक्या बहिणींनो, ज्या तुमच्या सव्वीस लाखपेक्षा जास्ती महिला अपात्र झालेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगतो मी कोणत्या महिला अपात्र झाल्या आहेत त्या, की त्यांचं उत्पन्न जास्त आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, त्यांचं जो आर्थिक म्हणजे त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली आहे, किंवा त्यांचा आर्थिक जो तुमचा जो निर्णय आहे, त्यांचा आर्थिक वर्षाचा जो निर्णय आहे, त्यांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे संपत्ती आहे, म्हणजे चांगल्या स्वतःचं पालनपोषण करू शकतात, अशाच बहिणी अपात्र झालेल्या आहेत. परंतु ज्या गरीब महिला आहेत, गरजू महिला आहेत, ज्या म मोलमजुरीचं काम करतात आणि काही काही महिलांनी बघा तुम्हाला सांगतो मी की एका रेशन कार्डमध्ये दोनच महिलांचं नाव असणं आवश्यक आहे, त्यामुळे दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका रेशन कार्डमध्ये जर दोन महिला असतील तर त्यांनाच लाभ मिळणार आहे, दोनपेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कृपया करून पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे लाडक्या ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण रोज नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर बघा, एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे तो निर्णय त्यांनी सांगितलं की हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली होती की मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार जो हिवाळी अधिवेशनानंतर जो मोठा निर्णय होणार आहे एकवीसशे रुपये वाटप संदर्भात, तो आम्ही प्रयत्न सुरू कर म्हणजे तो आम्ही शंभर टक्के लाडक्या बहिणींना देणार आहोत. जे आमचं महायुतीचं सरकार आहे ते चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींना एक वर्ष यशस्वीरित्या ही योजना पूर्ण राबवली आहे आणि चांगल्या प्रकारे महिलांना अठरा अठरा हजार प्लस पैसे आलेले आहेत अकाउंटमध्ये, ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळो असं कोणत्या कोणत्या ताईंना वाटतं, महिलांना वाटतं, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. आणि बघा, या संदर्भात अजून जशी जशी माहिती येईल तशी तशी माहिती मी तुम्हा तुम्हाला देण्याचा प्रयत्न रोज करत असतो. तुमच्यासाठी मी नवनवीन आणि माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी काही नवीन बारीक सुरीक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या ताईंसाठी ही खूप मोठी नवीन अपडेट आहे, लाडक्या ताईंसाठी सर्व आनंदाची बातमी आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आताच्या क्षणाची ही खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.